करणार आहेस तू आज?
आम्ही आज इथं थांबलोय कारण राजसाहेब येत आहेत, त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही इथं सर्वजण आलोय. आम्ही त्यांचं भाषण जेव्हा असतं तेव्हा सभा ऐकतो. मी रोज घरी बसून ऐकतो टी व्हीवर. मी पाहिलंय त्या त्यांना अजून पाहिलं नाही आहे, रिअलमध्ये टी व्हीवर बघितले.
आठ तारखेच्या मोर्चामध्ये पण तू छत्रपती शिवाजी महाराजांचेच कपडे घातले होते, त्यावेळेस पोलिसांनी तुला सांगितलं होतं की तुला पण आम्ही आत टाकू. आज तुला भीती नाही वाटत कारण भरपूर पोलीस आता इकडे आहेत?
आज भीती नाही वाटत कारण आज बी राजसाहेब येणार आहेत आणि छत्रपती शिवाजी महारांजांच्या रूपात कशाची भीती.
तर आपण पाहिलं मीरा रोडमध्ये आज राज ठाकरे यांची सभा होते आणि या सभेसाठी व्यासपीठावर राज ठाकरे यांचा फोटो आणि नाव इतकाच उल्लेख करण्यात आलेला आहे. याबाबत मनसेचे ठाणे पालघर शहराध्यक्ष अविनाश जाधव आणि मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी. पाहूयात.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी माणसाला राज ठाकरे काय बोलणार याच्याकडे प्रत्येकाचं लक्ष आहे.
खरं तर नेहमीचं माझं एक वाक्य आहे की साहेब सभेमध्ये काय बोलणार हे साहेब आणि देव या दोघांशिवाय कोणालाच माहीत नसतं. त्यामुळे जशी उत्सुकता तुम्हाला आहे, मीरा भाईंदरच्या सर्व मराठी लोकांना आहे, तशी उत्सुकता आम्हाला देखील आहे. कारण मागच्या दिवस काही दिवसात ज्या झालेल्या घडामोडी असतील, मीरा रोडचं आंदोलन असेल, या सगळ्यानंतर साहेब आम्हाला आणि महाराष्ट्राला काय, अ, मार्गदर्शन करतायत आणि ह्याच्या पुढे आमची वाटचाल कशा प्रकारे असेल या बाबतीमध्ये, अ, आम्ही ऐक ऐकण्यासाठी, अ, इथे सगळे आलेलो आहोत. आणि जो काही साहेब मार्गदर्शन करतील, जो काही मराठी भाषेचा विषय असेल किंवा मराठी माणसाबद्दलचा पुढचा विषय असेल, साहेब जो आदेश देतील तो तंतोतंत खाली पाडायचं काम आम्ही करणार.
भाईंदरमधले मराठी माणसं तर येणारच आहेत, पण त्याबद्दल त्याबरोबरच जे महाराष्ट्राला आणि मराठी माणसावर प्रेम करणारे, मराठी भाषेवर प्रेम करणारे लोक येणार आहेत. असं नाही आहे की फक्त मराठीच माणसं इथे येतील, अनेक बाकीचे लोक येतील. शेवट साहेबांचे विचार हे पूर्ण महाराष्ट्राला ऐकायचे आहेत आणि त्यासाठी अख्खी जनता ही या मीरा भाईंदरमध्ये येणार आहे.
हे पाहणं आणि ऐकणं महत्त्वाचं आहे, त्याची उत्सुकता प्रत्येकामध्ये आहे असं मत व्यक्त करण्यात आलं आहे. कॅमेरा पर्सन आदर्श आदर्श वैदेही काणेकर, Saam T V news, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.